यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचा आरोग्यमंत्री तानाजी सावंत याने त्याच्या मतदारसंघामध्ये मी त्याच्याबद्दल, ह्या आरोग्यमंत्र्याबद्दल म्हणजे तानाजी सावंतबद्दल स्पष्टपणे एकेरी भाषेत बोलत आहे, कारण ह्या माणसाने शेतकऱ्याला अवकातीत राहा अशी भाषा वापरली, त्याला सुपारी घेतो अशी भाषा वापरली. तर हा टिनपाट हलकट जातीचा आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचा, ज्यांनी स्वतः आपल्या पक्षाबरोबर गद्दारी केली, असा गद्दार माणूस यांनी वारंवार वादग्रस्त आणि भावना दुखावणारे वक्तव्य केलेले. सुरुवातीला यांच्या महायुती सरकारमध्ये ज्यावेळेस तिवरे धरण फुटलं होतं यांच्या भ्रष्टाचारामुळं, त्यावेळेस याने सांगितलं होतं की तिवरे धरण हे खेकड्यांच्या कृत्यामुळं, म्हणजे खेकड्यांनी धरणाची भिंत उकारल्यामुळं धरण फुटलं. आता महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती सांगू शकतो की खेकडे धरण फोडू शकतात का एवढं मोठं, परंतु अक्कल शून्य, अकलीचा कुठलाही पत्ता यांच्याकडे नसल्यामुळं यांनी शेण खाऊन असे स्टेटमेंट दिलेले असतात. त्याच्यानंतर दुसरं स्टेटमेंट त्यांनी मराठा समाजाबद्दल केलं होतं, भाजपची सत्ता आल्यावरच मराठ्यांना आरक्षणाची खात सुटते, असा हा नालायक <clears throat> Tanaji Sawant. त्याच्यानंतर त्याने दुसरं स्टेटमेंट असं केलं होतं, मी महाराष्ट्राला भिकारी करेन परंतु तानाजी सावंत कधी मा भिकारी होणार नाही. म्हणजे संबंध महाराष्ट्राचा याने अपमान केलेला होता. आणि काल परवा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी ज्या गाव भेटी हा तानाजी सावंत करीत होता, त्या भेटी करीत असताना एका शेतकऱ्याने त्याच्या शेती शेजारी जे तलाव बांधलेला आहे त्या तलावामुळे त्याच्या शेतीचं नुकसान होतं, म्हणून त्या शेतकऱ्याने ते वारंवार अगोदर सी ओ कलेक्टरला तक्रारी करूनसुद्धा त्याच्या तक्रारींची कुठली दखल घेतली गेलेली नव्हती. म्हणून हा पालकमंत्री असताना किंवा मुग हा तिथल्या विधानसभेचा विधानसभा सदस्य म्हणजे आमदार असल्यामुळे याला साहजिकच तिथल्या शेतकऱ्याने काही प्रश्न विचारतो असं म्हटल्यानंतर त्याला इतका राग आला या तानाजी सावंतला, म्हणजे दुर्योधनासारखा अहंकार ह्या सरकारला झालेला आहे. आणि विशेष करून ह्या हरामखोर मंत्री जो आहे हा तानाजी सावंत याने ह्या शेतकऱ्याला खाली बस तू, तुझी अवकात काय आणि अवकातीत राहून बोलायचं, त्याच्यानंतर तू कोणाची सुपारी घेऊन बोलतो अशी भाषा वापरली. आरे रावीची उद्धट आणि उर्मट मुजोरपणा या हरामखोर तानाजी सावंतने दाखवला. विशेष म्हणजे ही व्यक्ती तानाजी सावंतपेक्षा जास्त वयाची होती, एक वयोवृद्ध शेतकरी ज्याच्या शेताचं यांच्या हरामखोरपणामुळं नुकसान होतं, म्हणून काही प्रश्न विचारायला गेला आणि याचे जे लाळचाटे कार्यकर्ते याच्या कुटक्यावर पोचणारे या शेतकऱ्याला खाली बसवण्याचा प्रयत्न करीत होते, शेतकऱ्याला दमबाजी करीत होते. म्हणून या सरकारचा, ह्या शिंदे सरकारचा किंवा एकनाथ शिंदे या व्यक्तीचा आणि मुख्यमंत्री म्हणून ह्या एकनाथ शिंदे यांचा मी निषेध करतो. तसंच तानाजी सावंतचा सुद्धा निषेध करतो. यांनी शेतकऱ्यांची अक्षरशः चेष्टा चालवलेली, शेतकऱ्यांचा अपमान करतात. ह्या व्यक्तीला अक्षरशः यांनी <clears throat> जबरदस्तीनं खाली बसवण्याचा प्रयत्न करतात. इतका अहंकार सत्याचा यांना झालेला आहे, जितका अहंकार दुर्योधनाला सुद्धा त्याच्या ताब्यात सत्ता असताना सुद्धा झालेला नव्हता. हे दुर्योधनापेक्षा जास्त अहंकारी झालेले. यांना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी वास्तविक धडा शिकवला पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला कुठला भाव देत नाही आणि मुजोरपणा दाखवतात. अशा या हरामखोर तानाजी सावंतचा मी निषेध करतो. धन्यवाद. तुमच्या भावना जर शेतकरी म्हणून असतील तर तुम्ही पण आपल्या भावना कमेंटमधून व्यक्त करा. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच शेतकऱ्यांच्या संदर्भात आणि शेतकऱ्यांच्या हिताचे, शेतकऱ्यांची बाजू घेणारे व्हिडिओ आपण बनवत असतो आणि ते वारंवार आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि विशेष करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.